नमस्कार, V A J academy या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण टीईटी भरतीच्या संदर्भात किंवा टीईटी परीक्षेच्या संदर्भात एक अपडेट पाहणार आहोत. त्याच्यामध्ये एकूण किती अर्ज आले आहेत, त्याच्यानंतर अर्जांची संख्या खूप वाढली आहे तर ती कशामुळे वाढली आहे आणि ही सगळी माहिती कोणी दिलेली आहे, तर आपले जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे जे आयुक्त आहेत त्यांनीच ही माहिती दिलेली आहे. तर ती सगळी माहिती आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि व्ही ए जे अकॅडमी हे जे आपले युट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र ई बुक विकत घ्या. पेपर एक आणि पेपर दोन साठी उपयुक्त आहे. तसंच टीईटीचे पेपर एक आणि पेपर दोन साठी सेपरेट रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स सुद्धा विठ्ठल जोशी ॲपमध्ये उपलब्ध आहे. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने तेवीस नोव्हेंबरला शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी घेतली जाणार आहे. राज्यातील चार लाख शहात्तर हजार एकशे चौसष्ट उमेदवारांनी टीईटी साठी अर्ज केले आहेत. म्हणजे एकूण अर्ज किती आलेले आहेत तर चार लाख शहात्तर हजार एकशे चौसष्ट. आता आलेल्या अर्जांची संख्या खूप जास्त आहे. पहा कितीने वाढलेली आहे माहिती आहे का? तर गतवर्षीच्या तुलनेत यंदा टीईटी साठी एक लाख अठरा हजार अर्ज अधिक आले आहेत. त्यात नोकरीवरील सुमारे एक लाख शिक्षक आहेत. म्हणजे एक लाख अठरा हजार अर्ज जास्त आलेले आहेत. आणि कशामुळे अर्ज वाढलेले आहेत तर जे शिक्षक ऑलरेडी सर्व्हिसमध्ये आहेत त्यांना सुद्धा आता बावन्न वर्षापर्यंत असेल तर प्रमोशनसाठी टीईटी कंपल्सरी केलेली आहे. आणि दोन हजार अकरा नंतर जे लागलेले आहेत त्यांना तर टीईटी कंपल्सरी केलेलीच आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा बऱ्याच शिक्षकांनी फॉर्म भरलेले आहेत. तर फेब्रुवारी दोन हजार तेरा पासून शिक्षक भरतीसाठी पहिली ते आठवीच्या वर्गांवरील शिक्षकांसाठी टीईटी बंधनकारक करण्यात आली आहे. त्यापूर्वी मात्र टीईटीची अट नव्हती. तरी पण सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेवर निर्णय देताना न्यायालयाने बावन्न वर्षापर्यंतच्या सर्व शिक्षकांसाठी टीईटीचे बंधन घातले. त्यावेळी टीईटीची अट नसताना आता आम्ही ती परीक्षा का द्यायची असा प्रश्न शिक्षकांनी उपस्थित केला आहे. शिक्षक संघटनांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिक्षण मंत्र्यांनाही निवेदन दिले आहे. मात्र अजूनही पुनर्विचार याचिका दाखल झालेली नाही. या पार्श्वभूमीवर राज्यातील पगारावरील शिक्षकांनी देखील टीईटी देण्याची तयारी दर्शवत अर्ज केले आहेत. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जारी जरी जाहीर झाली तरी परीक्षेच्या आदल्या दिवशी व परीक्षे दिवशी परीक्षार्थी शिक्षक व परीक्षेसाठी नियुक्त शिक्षकांचे कोणतेही प्रशिक्षण असणार नाही याची खबरदारी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने घेतली आहे.
त्याच्या पुढे पहा, परीक्षा केंद्रे अंतिम टप्प्यात. पुढे पहा, शिक्षक पात्रता परीक्षा दो तेवीस नोव्हेंबरला होणार असून परीक्षा केंद्रे निश्चितीची कार्यवाही सध्या सुरू आहे. राज्यभरातून चार लाख शहात्तर हजार एकशे चौसष्ट उमेदवारांचे परीक्षेसाठी यंदा अर्ज आले आहेत. गतवर्षीच्या तुलनेत यंदा जवळपास एक लाखांवर अर्ज जास्त आले आहेत, अशी माहिती डॉक्टर नंदकुमार बेडसे, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी दिलेली आहे. त्याच्यानंतरच पहा, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आणि अधिकारी म्हणतात, सर्वोच्च न्यायालयाने इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गांवर नेमणूक झालेल्या शिक्षकांना ज्यांचे वय बावन्न वर्षापर्यंत आहे त्या सर्वांसाठी टीईटी बंधनकारक असल्याचे आदेश दिले आहेत. दोन वर्षात परीक्षा उत्तीर्ण न होणाऱ्यांवर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई करण्यात येईल, असेही आदेशात नमूद आहे. यावर राज्य सरकार पुनर्विचार याचिका दाखल करेल आणि आपल्याला न्याय मिळेल अशी अपेक्षा शिक्षकांना आहे. पण सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय अंतिम असतो, त्यावर राज्य सरकार वेगळी भूमिका घेऊ शकत नाही, असे वरिष्ठ अधिकारी सांगत आहेत. त्यामुळे राज्यातील पगारदार शिक्षकांनी देखील टीईटी साठी अर्ज केले आहेत आणि त्यामुळंच टीईटीची संख्या एक लाख अठरा हजारांनी वाढलेली आहे. त्याचबरोबर यावर्षी tet झालेली आहे आणि मग टीईटी जे उत्तीर्ण असतात त्यांनाच tet देता येते आणि त्याचाही परिणाम म्हणजे अर्जांच्या जी संख्या वाढलेली आहे त्याच्यावर होत असतो. तर या सर्वांमुळे अर्ज वाढलेले आहेत. आणि या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. थांबूयात, धन्यवाद.